श्री हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर सामाजिक शास्त्र विभागाच्या वतीनं आज अभ्यास मंडळ स्थापन, भित्तिपत्रकाचे विमोचन हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. सामाजिक शास्त्रांतर्गत समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या तिन्ही विभागाचं मी अभिनंदन करतो आणि या तिन्ही विभागातील जे काही विद्यार्थी आहेत, अभ्यास मंडळाचे पदाधिकारी, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करतो. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला योग्य पद्धतीनं सखोल असं मार्गदर्शन करणारे Deven Takalkar सर, त्याच पद्धतीनं श्यामलाल उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राध्यापक संतोष सगर सर, सर आपण दोघेही आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी अपेक्षित पाहिजे त्या गोष्टीबद्दल आपण मार्गदर्शन केला, त्याबद्दल प्रथमतः मी महाविद्यालयाच्या वतीनं आपलं स्वागत करतो. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ प्राध्यापक, माजी प्रभारी प्राचार्य आदरणीय डॉक्टर SN Shinde sir, समाजशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक उस्तुर्गे सर, अर्थशास्त्राचे विभाग प्रमुख प्राध्यापक अमित कवठाळे सर, राज्यशास्त्राचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर होनराव सर आणि त्या त्या विभागातील प्राध्यापक, राज्यशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर राठोड सर, समाजशास्त्र विभागातील प्राध्यापिका वर्षा कांबळे मॅडम आणि अर्थशास्त्र विभागातील प्राध्यापिका डॉक्टर कमलापुरे मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, पाहुणा कसा असावा? ज्यावेळेस कार्यक्रमाचं नियोजन चालू असतं त्यावेळेस संयोजकापुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की पाहुणा कोण यायला पाहिजे, पाहुणा विद्यार्थ्यांना कोणत्या गोष्टीबद्दल मार्गदर्शन करायला पाहिजे, हा प्रश्न संयोजकापुढे असतो. आणि या तिन्ही संयोजकाचं मी अभिनंदन करतो की सर आपण खूप चांगले पाहुणे आज आपल्या विद्यार्थ्यापुढे आपण उभा केलात. एक चांगलं मार्गदर्शन, मग ते उद्योग क्षेत्रातल्या बाबतीत असेल, त्याच पद्धतीने एक चांगलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाच्या बाबतीत असेल, याबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही भीतीपत्रक विमोचन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये प्रामुख्याने सोशॉलॉजीच्या बाबतीत पाहिलं, राज्यशास्त्राच्या बाबतीत पाहिलं आणि अर्थशास्त्राच्या बाबतीत पाहिलं, तर हे तिन्ही भीतीपत्रक निश्चितच तुम्हाला एक मार्गदर्शन देणार आहे आणि ते तुम्ही स्वतः केलेलं आहे. त्याबद्दल निश्चितच तुम्हाला त्या बाबतीत एक मार्गदर्शन तर लाभलेलंच आहे. कारण का तर अशा ॲक्टिव्हिटीच्याच माध्यमातून आपल्याच महाविद्यालयातील यावर्षी अनेक विद्यार्थ्यांनी पारितोषिक प्राप्त केलेले आहे. अनेक ज्या ज्या ठिकाणी आमचे विद्यार्थी गेलेले आहेत सर, ज्या ज्या ठिकाणी यावर्षी आमचे विद्यार्थी गेलेले आहेत, खरंच त्या विद्यार्थ्यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. त्यांनी पारितोषिक महाविद्यालयाला दिलेलं आहे आणि त्याचं फलित काय असेल तर त्याचं एक हेच फलित आहे, अभ्यास मंडळ हेच त्याचं फलित आहे. कारण अभ्यास मंडळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतोच होतो, त्याच पद्धतीने एक आत्मविश्वास देखील विद्यार्थ्यांना मिळालेला असतो, त्याच पद्धतीनं एक मैत्री या ठिकाणी निर्माण झालेली असते, एक अटॅचमेंट निर्माण झालेली असते. आता खरं पाहिलं तर मला कुमारी ऐश्वर्याच्या बाबतीत बोलायचं गरजेचंच आहे की कुमारी ऐश्वर्या, आता या विद्यार्थिनीकडे आपण पाहिलं तर 350 महाविद्यालयापैकी आपल्याच महाविद्यालयातील कुमारी ऐश्वर्याच प्रथम का येते त्याचं उत्तम उदाहरण आहे, म्हणजे तुमच्या पुढेच आहे. हेच ॲक्टिव्हिटी आहे, अभ्यास मंडळ आहे, सहभाग आहे, आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, मेहनत आहे, म्हणजे या गोष्टी तिनं आत्मसात केलेली आहे. आणि एकूण 350 महाविद्यालयातून कोण्यातरी एकाच विषयात आहे असं नाही, तर ती विद्यार्थिनी समाजशास्त्र विद्या म्हणजे विषयामध्ये गोल्ड मेडल घेतलेली आहे. तीच विद्यार्थिनी हिंदी विषयामध्ये 2 गोल्ड मेडल, एक टोटल BA मधून फर्स्ट आलेली आहे आणि त्याच पद्धतीनं BA हिंदीमधून देखील फर्स्ट आलेली आहे. आणि हे आमच्यासाठी गौरवाची बाब आहे, कारण आज फक्त ऐश्वर्या आहे, उद्या ऐश्वर्याच्या जागी दुसरे कोणते तरी विद्यार्थिनी येऊ शकते आणि आमच्या महाविद्यालयाच्या नावलौकिकामध्ये निश्चितच ती भर पाडू शकते. ऐश्वर्याच्या बाबतीत सांगायचं असेल तर ऐश्वर्याचा भूगोल विषय नव्हतं, पण भूगोल विषय तिनं 3 वर्ष शिकलेला आहे. शिकले का नाही? जॉग्राफीचे देखील पिरियड अटेंड केलेली आहे. म्हणजे फक्त एकच विषय घेतला, त्याच विषयामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या विषयासोबत तिनं बरेचदा माझे क्लास देखील अटेंड केलेली आहे. एवढंच नव्हे तर आमच्या ज्या जॉग्राफीच्या ज्या काही शैक्षणिक सहली निघतात, त्या शैक्षणिक सहलीमध्ये कसल्याच प्रकारची परवानगी न घेता आम्ही तिला अलाउड केलेलं आहे आणि प्रत्येक सहलीमध्ये ती उपस्थित होती.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आपल्याकडे जिद्द, आत्मविश्वास त्याच पद्धतीनं करण्याचं एक जिद्द असेल तर आपण यश निश्चितचपणे आपण मिळवू शकतो. या अभ्यास मंडळाच्या माध्यमातून आता प्रत्येक वेळेस ते ते सांगण्यात आलेलं आहे की एक व्यासपीठ आहे, तुमच्या कलागुणांना संधी आहे, तुम्हाला जे काही विचार मांडायचे ते विचार या अभ्यास मंडळाच्या माध्यमातून मांडायचे आहे. हे सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत. एक गोष्ट मी स्वतः अनुभवलेली आहे, मी स्वतः केलेली आहे, तेच गोष्ट मी तुमच्या पुढे शेअर करतो, कारण मी देखील तुमच्यासारखाच या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. 11वी ते PhD पर्यंतचा विद्यार्थी. आणि या महाविद्यालयानं भरपूर काही दिलेलं आहे, भरपूर म्हणजे भरपूर काही दिलेलं आहे. तर अभ्यास मंडळ हे महत्वाचं कशा पद्धतीचं आहे ते त्या बाबतीत मी तुम्हाला एकच मिनिटात सांगतो. सर, आमचा अभ्यास मंडळ स्थापन झाला. अभ्यास मंडळ स्थापन झाल्यानंतर पूर्वी स्वतः आम्ही स्वतःच नोट्स काढायचं. एकतर लायब्ररीत पुस्तकांची संख्या कमी असायची, विद्यार्थ्यांची संख्या जास्त असायची. त्यावेळेस काय करायचं सर, आम्ही आमच्याच मित्र ग्रुप एक एक पेपर घ्यायचं. एक एक पेपर घेतल्यानंतर आता समजा क्लायमॅटॉलॉजी एक पेपर आहे, हवामानशास्त्र एक पेपर आहे, हवामानशास्त्राचा अभ्यासक्रम घ्यायचं आणि अभ्यासक्रम घेऊन प्रत्येकाने एक एक टॉपिक वाटून घ्यायचं, नोट्स काढायचं. एक 5-7 विद्यार्थी म्हणजे नोट्स काढायचे, लायब्ररीत बसायचे, नोट्स काढायचे आणि नोट्स काढल्यानंतर एक एका विद्यार्थ्यानं त्या टॉपिकवर प्रेझेंटेशन करायचं. निश्चितचपणे एकतर मटेरियल उपलब्ध झालं, त्यानंतर दुसरी गोष्ट त्या टॉपिकबद्दल त्या विद्यार्थ्याने जे काही नोट्स काढलेलं आहे त्या नोट्सचं प्रेझेंटेशन देखील झालं. म्हणजेच या पद्धतीनं सरळ सहज सहज अभ्यास होऊन जायचं आणि प्राध्यापक लोकांनी त्याच टॉपिकवर बोलायचं. म्हणजे अशा पद्धतीनं एकमेकाला सहकार्य करून हे आपल्याला ज्ञान वाढवता येऊ शकतं. आता अलीकडे मोबाईल आहे, अलीकडे डाटा तुमच्याकडे भरपूर आहे, पण त्या मोबाईलचा योग्य पद्धतीने अकॅडमिकच्याच बाबतीत उपयोग करून घ्या, इतर कोणत्याच बाबतीत त्या मोबाईलचा उपयोग करून घेऊ नका. कारण हे पिरियड किंवा हा कालावधी फक्त आणि फक्त शिक्षणाचाच कालावधी आहे आणि या शिक्षणाच्या कालावधीसाठी प्रामाणिकपणाने वेळ द्या, यश तुमच्या हातात आहे. एवढे या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी संयोजकांनी मला या कार्यक्रमाचा अध्यक्ष बनवलं त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.